सुरुवातीलाच बातमी आहे चांदीच्या दरवाढी संदर्भात. चांदीच्या किमतीला सोन्याची झळाळी आलेली आहे. एकाच दिवसात किलोमागे 4000ची भरारी घेतली आहे. चांदीचे दर हे वाढलेले आहेत. एकाच दिवसात चांदीच्या भावात 4000 रुपयांची वाढ होऊन ती 89,000 रुपये प्रति किलो इतक्या दरावर पोहोचले. तर सोन्याचे भाव सुद्धा वाढलेले आहेत. सोन्याच्या भावात 1,500 रुपयांनी वाढ झाली आहे. सोन्याचे भाव 73,900 रुपये प्रति तोळ्यावर पोहोचलेत. अमेरिकेत झालेल्या आर्थिक उलाढालीचा परिणाम चांदीच्या दरावर झालाय. चांदीचे दर प्रति किलो जवळपास 4000 वाढलेत. त्यामुळे चांदीच्या किमतीला सोन्याची झळाळी प्राप्त झाली आहे. एकाच दिवसात किलोमागे 4000ची वाढ ही चांदीच्या दरात झाली आहे.
आता सध्या मी बंगाडे ज्वेलर्स या ठिकाणी आहे. तिथे आता 74,000च्या जवळपास सोने आलेले आहे आणि चांदीचे भाव पण बऱ्यापैकी वाढलेले आहे. तर आम्हाला सर्वसामान्यांना न परवडण्यासारखे भाव आहेत ते.
आता मागे गोल्डची कस्टम ड्युटी जी कमी झाली होती त्यात भाव 74,000चे 68,000पर्यंत आलेले होते. पण तेव्हापासून एक US federal रिझर्व्हची मीटिंग होणार आहे सप्टेंबर महिन्यात. आता 18 सप्टेंबरला मीटिंग आहे. तर त्या मीटिंगमध्ये गोल्डचे आपलं फेडरल रिझर्व्हने बँकचे इंटरेस्ट रेट जे आहे ते कमी व्हायची शक्यता आहे. तर ते जर इंटरेस्ट रेट जर कमी झाले तर गोल्ड साहजिक वाढतं. गोल्डची आपण हिस्ट्री बघितली की जेव्हा ज्या ज्या वर्षी इंटरेस्ट रेट कमी झाले त्या त्या वर्षी गोल्डचे भाव वाढलेले भरपूर.